कोण नितेश राणे मी खरं तर त्यांचं नाव सुद्धा घेत नाही कोण नितेश राणे त्याला कशा करता एवढं मोठं करायचं प्रताप गडावर जी अफजल खानाची कबर आहे त्या कबरीच्या भोवतीचं तुम्ही त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम उडवलं कुणी विरोध केला मग त्यावेळेला तुम्ही कबर का नाही काढलीत त्यांच्याच पक्षाचे आमदार नागपूरमध्ये सांगतात की हे पूर्णपणे गृह विभागाचं अपयश आहे पोलिसांचं अपयश आहे पोलिसांनीच हे सगळं घडवलं असं जे सांगतात ते पोलीस खातं राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे गृहमंत्र्यांच्याकडे आहे त्यामुळे मी म्हणण्यापेक्षा सत्ताधारी पक्षाचे लोक हे गृह विभागात त्यानंतर संबंध महाराष्ट्र भर प्रतिक्रिया उमटताना दिसते आहे अगदी मध्यवर्ती भाग असलेला देशाचा तिथे अशा पद्धतीची दंगल घडणं यासाठी कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं आणि महाराष्ट्र सरकार त्या रोखड्यामध्ये पूर्णपणे अपयश ठरलं असं वाटतं असं काल जी नागपूरमध्ये दोन गटामध्ये दोन समाजामध्ये दंगल झाली त्याचा मी सुरुवातीला जाहीरपणे निषेध करतो परंतु हा निषेध करत असताना अशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण व्हावं याकरताच गेले चार सहा महिन्यामधले विशेष करून महाराष्ट्रामध्ये पुन्हा युतीचं सरकार आल्यानंतर युतीच्या काही जबाबदार पदाधिकाऱ्यांकडून मंत्र्यांकडून नेत्यांकडून जी काही दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण व्हावं अशा प्रकारची वक्तव्य केली जातात आणि ही वक्तव्य करत असताना या वक्तव्यातून काहीतरी या महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण व्हावी असा प्रयत्न हा सत्ताधारी पक्षाकडूनच होताना दिसतोय आणि म्हणून कालच्या या दंगलीचा कालच्या झालेल्या प्रकाराचा निषेध करत असताना हे सगळं सरकार निर्मित आहे का हे सगळं सरकारकडूनच होतंय का अशा प्रकारची शंका याला पुरेपूर जागा आहे कारण गेले कित्येक दिवस ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या कबरीचं राजकारण हे सत्ताधारी पक्षाकडून केलं जातं म्हणजे औरंगजेब हा क्रूर कर्मा होता औरंगजेब हा अतिशय क्रूर अशा प्रकारचा प्रशासक आणि राजा होता अतिशय निर्दयी होता तो याचा निर्दयपणाचा हा जो काही एकंदरीत इतिहास आहे तो त्याच्या वडिलांपासून भावांपासून तो छत्रपती संभाजी महाराजांपर्यंतचा आणि त्यानंतरचा हा इतिहास पुढे येतो परंतु त्याची याच महाराष्ट्रामध्ये कबर बांधली गेली आता ती कबर बांधून जवळजवळ चारशे वर्ष पूर्ण झाली आहेत आणि चारशे वर्षानंतर नवीन पिढीला त्या औरंगजेबाची कबर म्हणजे काय नाही कबर कुठे आहे ते माहीत सुद्धा नाही परंतु सातत्यानं या महाराष्ट्रातल्या पूर्वीच्या मोगल राजांच्या कबरींबद्दल सातत्यानं विषय काढून त्यांचा उदो उदो करून त्या कबरींचं एक प्रकारचं उदात्तीकरण करण्याचं काम हे सत्ताधारी पक्षाकडून होते असं म्हणावं लागेल आणि कुठे ना कुठेतरी अशा प्रकारचे विषय उकरून काढून त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करणं दोन समाजामध्ये दंगली भडकवण्याचं काम हे सरकारी पक्षाकडून होते आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही नितेश राणे यांचं पोस्टर घेऊन आता विरोधकांनी पायऱ्यांवर आंदोलन केलं नितेश राणे हे या संपूर्ण प्रकरणासाठी जबाबदार असल्याचं एक प्रकारचं वक्तव्य त्यावर होतं की द्वेष पसरवणाऱ्या नितेश राणे यांची हकालपट्टी करा अशी मागणी आज विरोधकांनी केली मला कळत नाही कोण नितेश राणे मी खरं तर त्यांचं नाव सुद्धा घेत नाही कोण नितेश राणे त्याला कशाकरता एवढं मोठं करायचं त्या नितेश राणेंच्या वक्तव्यानं एवढं मोठं सगळं घडेल अशी अपेक्षा करणं म्हणजे त्यांच्या त्यांना फार मोठं केल्यासारखं होतं या नितेश राणेच्या पाठीमागे बोलवता धनी कोण आहे निलेश राणेना बोलवता कोण आहे निलेश राणेंच्या पाठीमागं सरकार असताना ते सरकारमध्ये असताना त्याचं सर बोलू कसं शकतात त्यांना गप्प का केलं जात नाही आणि म्हणून याच्या पाठीमागं कोणतरी एक व्यक्ती आहे यापेक्षा याच्या पाठीमागे एक संघटना आहे आणि हे संघटनेच्या माध्यमातून हे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जातोय असा आहे की तुम्ही व्यक्तिगत विचार करता आज केंद्रामध्ये सरकार कोणाचं आहे राज्यामध्ये सरकार कोणाचं आहे त्या औरंगजेबाची कबर तुम्हाला जर उकडून काढायची थे असेल तर त्याच्याकरता अशा पद्धतीचे मोर्चे काढणं आंदोलनं करणं वारंवार टीका करणं आरोप करणं आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी वातावरण खराब करण्याचं कारण काय काढून टाका तुम्ही मध्यंतरी अफजलखानाच्या अफजलखानाच्या प्रतापगडावर जी अफजलखानाची कवर आहे त्या कबरीच्या भोवतीचं तुम्ही त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम उडवलं कुणी विरोध केला मग त्यावेळेला तुम्ही कबर का नाही काढलीत तुम्ही त्या ठिकाणी तो याकूब मेमनची कवर त्याचा विषय तुम्ही काढलात का नाही ती काढून टाकलीत औरंगजेबाचा तुम्ही विषय सातत्यानं काढता का नाही ती कवर काढून टाकत विशाल गडावर तुम्ही जातीय दंगली घडवल्यात का त्या ठिकाणी तुम्हाला जी काय अडचण होती ती दूर करत नाही आणि म्हणून मला असं वाटतं अयोध्येतल्या राम मंदिराचा प्रभाव आता कमी झालेला दिसतोय अयोध्येतल्या राम मंदिराचा उपयोग हो आता कमी झालेला दिसतोय म्हणूनच लोकसभेनंतर त्या ठिकाणी राम मंदिराचा उल्लेख कमी आणि औरंगजेबाचा जास्त जप करण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे त्यामुळं या दंगलीना जबाबदार हेच लोक आहेत असं म्हणावं लागेल आता एका संघटनेचा उल्लेख केला की नितेश राणे यांच्या पाठीमागे एक संघटना आहे त्याच संघटनेचा उदो उदो परवाच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे संघाचं त्यांनी खूप तोंड म्हणून कौतुक केलेलं आहे मी तेच सांगतोय की हे कोणी एक व्यक्ती करू शकत नाही याच्या पाठीमागे संघटना आहे संघटना आहे शासन आहे सरकार आहे फक्त एक कोणती व्यक्ती पुढे करायची आणि तिला मोहरा करायचा की ज्या व्यक्तीची स्वतःची काय कुवत आहे ज्या व्यक्तीची समाजामध्ये स्वतः काय पात्रता आहे ज्या व्यक्तीची समाजामध्ये काय अशी ओळख आहे आणि म्हणून मी म्हटलं की याच्या वाटेमाग सत्ता आहे संघटना आहे मी सांगितलं ना की औरंगजेबाचं उदात्तीकरण हा सत्ताधारी पक्षाकडूनच सातत्यानं होत आहे सातत्यानं औरंगजेबाचा सात उदो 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 करण्याचं काम मुस्लिम समाजाचे लोक करत आहेत मुस्लिम समाजाचे लोक औरंगजेबाचं नाव सुद्धा घेत आहेत मुस्लिम समाजाचे लोक औरंगजेबाबद्दल परवानच्या दिवशी मी बघितलं त्यांचं म्हणणं आम्ही कबर ही पुजतच नाही कबर आम्हाला मान्यच नाही कबरीचं आमचं काही देणं घेणं नाही परंतु जे लोक गेले पस्तीस वर्ष राम मंदिराचा विषय काढून या देशामध्ये ज्यांनी जे वातावरण दूषित केलं आज राम मंदिर झालं आणि आता राम मंदिर झाल्यानंतर नवीन विषय मला वाटतं त्यांना औरंगजेब वाटायला लागलेला आहे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा पेजवर अत्यंत सेवेचे प्रश्न उत्पादन होत आहेत निर्माण होत आहेत गृहराज्यमंत्री म्हणतात की पूर्वनिजीत गट होता मग यांचे इंटेलिजन्स ब्युरो का संपूर्णप असं आहे त्यांचे गृहराज्यमंत्री म्हणतात की हे सगळं फ्री प्लॅन होतं मग तुमचे इंटेलिजन्स काय करतं त्यांच्याच पक्षाचे आमदार नागपूरमध्ये सांगतात की हे पूर्णपणे गृह विभागाचं अपयश आहे पोलिसांचं अपयश आहे पोलिसांनीच हे सगळं घडवलं असं जे सांगतात ते पोलीस खातं राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे गृहमंत्र्यांच्याकडे आहे त्यामुळे मी म्हणण्यापेक्षा सत्ताधारी पक्षाचे लोक हे गृह विभागाचं अपयश आहे म्हणत आहेत धन्यवाद नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून नम्र निवेदन आपापसातील वाद समजोत्यानं मिटवण्यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक न्यायालयात करण्यात आलेलं आहे या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटार वाहन प्रकरण कौटुंबिक प्रकरण वीज वितरण कंपनीची प्रकरण दिवाणी प्रकरण फौजदारी प्रक्रिया संहितेच्या तीनशे वीस अनुसार तडजोड करण्या योग्य गुन्ह्यांचा समावेश असलेली फौजदारी प्रकरणं चेक बाउंसची प्रकरण जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग नांदेड येथील प्रलंबित प्रकरण तसंच बँक आणि ट्रॅफिक चालन वीज कंपनीचे दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहेत तसंच नगरपालिका आणि ग्रामपंचायतीची कर वसुली प्रकरणं देखील ठेवण्यात आलेली आहेत लोक अदालतीमध्ये प्रकरण मिटल्यास कोर्टही परत मिळते ज्या नागरिकांना आपली प्रकरणं न्यायालयात ठेवायचे असतील त्यांनी संबंधित न्यायालयात किंवा नांदेड न्यायालयातील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसंच तालुका विधी सेवा समिती इथं संपर्क साधावा लोक न्यायालयात प्रकरण ठेवण्यासाठी प्रलंबित प्रकरणामध्ये पक्षकार त्यांच्या वकिलांशी देखील संपर्क साधू शकतात राष्ट्रीय लोक अदालतीचा जास्तीत जास्त पक्षकारांनी लाभ घ्यावा असं आवाहन माननीय अध्यक्ष आणि सचिव नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी केलं आहे